मित्रांनो, हा व्हिडिओ मी घेण्याचं कारण, मी व्हिडिओ घेत नव्हतो. ट्रेंड जरी असता तरी मी व्हिडिओ घेत नव्हतो, कारण हे मॅजिक पाहायला खूप चांगलं दिसते, लोकांना आनंद भेटते. आणि दुसरी गोष्ट, हे मॅजिक वगैरे फार काही मोठा विषय नाही आहे, कारण आम्ही ती पिढी आहोत की पळसाच्या फुलापासून गर्द आणि घट्ट रंग बनवून होळी खेळणारी. आणि तुम्हाला आत्ता ड्रॅगन फ्रूट माहीत आहे, ड्रॅगन फ्रूटची शेती आत्ता होऊन राहिली, पण आमच्या गावखेड्यातनी ज्याला आम्ही पंजाचे फुलं म्हणतो, ते बरोबर जसे ड्रॅगन फ्रूटच्या फुलासारखेच असतात आणि चवीलाही तसेच असतात. खूप मोठे मोठे काटे हे असे एवढाले त्याचे, म्हणजे असे जाड पान असतात आणि त्या फळालासुद्धा भयानक काटे असतात आणि ते काटे छिलून ते खाऊन होठ लाल करणारा मॅजिक आम्ही दाखवणार आहे, दाखवणारी पिढी आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ बनवायचा नव्हता, परंतु आज सकाळपासून मला दोन व्हिडिओ असे पाहायला भेटले की लोकांना आवडतं, लोकांना चांगलं वाटतं. पाण्यातनी हळद, ग्लास त्याच्यावर का, म्हणजे एक मोबाईल त्याचा टार्च लावून त्याच्यावर ग्लास ठेवून काचेचा आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून त्याच्यावर हळद टाकली, ती एक मॅजिक तयार होतं. लोकांना याच्यात आनंद भेटतो. आणि 140 कोटी लोकांच्या देशातनी कित्येक लोक हे प्रयोग करत होते, करत आहेत. साहजिकच थेंबे थेंबे तळे साचे. एक दोन एक दोन चम्मच जरी हळद त्याच्यामध्ये गेली तर शेतकऱ्याच्या हळद नक्कीच सेल होत होती. तरी पण कोणाच्या पोटात दुखलं काय माहीत. सकाळी दोन व्हिडिओ आले की मित्रांनो, हे पाण्यातनी, काचेच्या ग्लासात पाण्यातनी हळद टाकून ते व्हिडिओ बनवू नका. तो विषय तांत्रिक आहे. त्याच्यापासून तुमच्या राशी भविष्य डमुक टमुक बमुक डमुक, त्याच्यामध्ये तुमच्या आयुष्यात हानी होऊ शकते. असं भीतीचं वातावरण निर्माण करणारे दोन व्हिडिओ मी सकाळपासून तर आत्तापर्यंत दिवसभरात पाहिले. लोक व्ह्यूजसाठी काय करतील याचा नेम नाही. मित्रांनो, हळद जी आमच्या शेतकऱ्याच्या शेतात पिकते, त्या हळदीसोबत आम्ही हळदीवर झोपतो काय, बसतो काय, कारण त्या एवढी शेतातनी पसरलेली असते. त्याच्यामुळं हळद, पाणी, लाईट, हे काय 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 याच्यापासून धोका काय, कोणतं शास्त्र असू शकते? हा, कारण विज्ञान युग आहे. लोकांच्या मनातनी भीती निर्माण करण्याचं कारण काय, हा एक मुद्दा इथे येते. आणि दुसरी गोष्ट कारण कसं आहे, व्ह्यूजसाठी, फॉलोअर वाढासाठी लोक काय करतील नियम नाही. आजसुद्धा एक नवीन व्हिडिओ पाहायला भेटला, एक आकाशातून ढग पडलेला. आता ते कोरडे धुके आहे, नेमकं आहे काय, कोणत्याच मुख्य प्रवाहातील चॅनल्सवर त्याच्या बातम्या स्पष्ट अशा काही दिसत नाही. ढग कसा पडेल, ढग मग नेमकं आहे काय याचं, म्हणजे याची माहिती घेण्याच्या आधीच लोकांना व्हिडिओ चालू केले. व्हिडिओ कसे, तर ये घोर कलयुग आया है, अब दुनिया बचेंगी नहीं.
ढगच खाली पडले तर पाणी कुठून पडणार, दुनिया संपणार, बस झालं लोकांचं सुरू. कलियुग तर आहेच मित्रांनो, घोर कलियुग तर आहेच. कारण मागच्या मे महिन्यात भरमसाठ पाऊस पडला. आज पाण्याची गरज आहे, बरसातचे दिवस आहे, परंतु आज शेतकरी आभाळाकडे पाहत आहे, पाणी नाही, कारण घोर कलियुग तर आहेच. घोर कलियुगमध्ये काय होते माहीत आहे का? मेमध्ये होते जून, आणि घरदार असो की नसो घरदार तिकडेच राहते, रस्त्यावर बी होते हनीमून, कारण घोर कलियुग आहे. त्यामुळे मित्रांनो, हे जे मॅजिक वगैरे ज्याच्यात आपल्याला आनंद भेटतो, ज्याच्यापासून काही कुठली हानी आपल्याला वाटत नाही प्रॅक्टिकली, ते आपण आनंद लुटलाच पाहिजे. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडलाच लाईक करा, शेअर पण करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. धन्यवाद मित्रांनो. जय जवान आणि जय किसान.
किती किलो आहे?